युवा प्रगतशील शेतकरी शेषराव ज्ञानेश्वर ढोरे विभागीय युवा कृषी पुरस्काराने सन्मानित, सर्वत्र अभिनंदन. बार्शी टाकळी तालुक्यातील महागाव येथील प्रतिष्ठित तसेच प्रगतशील युवा शेतकरी शेषरावजी ढोरे यांना नुकताच महाराष्ट्र शासनानं विभागीय युवा कृषी पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. त्यांना गौरवण्यात आलंय. आता नव्यानं त्यांच्या सरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. त्यामुळे बार्शी टाकळी तालुक्याची मान आणखी उंचावली आहे. आदर्श शेतकरी ढोरे यांना युवा शेतकरी पुरस्कार मिळाल्यामुळे तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण अकोला जिल्ह्यात आनंदाचं वातावरण निर्माण झाले. अनेक चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन केलंय. नाशिक इथं आयोजित कार्यक्रमात दिनांक 21/11/2024 रोजी कृषीथॉन 2024 नाशिक आयोजित शेतामध्ये घेतलेले वेगवेगळे उल्लेखनीय पीक व कमी खर्चात जास्त उत्पादन कशा पद्धतीनं घेतलं, पारंपरिक व नवीन तंत्रज्ञान पद्धतीनं उत्पादनमध्ये कमालीची वाढ केल्याने शेतीविषयक कार्यासाठी आदर्श शेतकरी सन्मान पुरस्कार आदरणीय शोभाताई बच्छाव, खासदार, मध्य प्रदेश MP, आदरणीय माननीय सत्यजित तांबे साहेब आमदार, आदरणीय श्री पिंगळे साहेब, आदरणीय न्याहारकर साहेब, आदरणीय तथा शेतकऱ्यांचे प्रेरणास्थान श्री विलासजी शिंदे, सह्याद्री फार्म नाशिक यांच्या हस्ते कृषीथॉन पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचा गौरव करण्यात आलाय. ढोरे यांना पुरस्कार मिळाल्यामुळे अनेकांनी त्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय. Dhumakul Maharashtra Newsसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.